नमस्कार. आपण अनेकदा काही संस्थांवर आपले हक्क जपण्यासाठी डोळे झाकून विश्वास ठेवतो. पण विचार करा, काय होईल जेव्हा या रक्षकांना जबाबदार धरण्याची वेळ येईल? आज आपण माहिती अधिकार कायद्यातल्या एका अशाच अत्यंत महत्त्वाच्या भागाबद्दल बोलणार आहोत, जो पारदर्शकतेच्या या रक्षकांची जबाबदारी निश्चित करतो. हाच तर खरा प्रश्न आहे. बघा, माहितीचा अधिकार आपल्याला सरकारला प्रश्न विचारायची एक मोठी ताकद देतो. पण या अधिकाराचं रक्षण करणाऱ्या माहिती आयोगाला जबाबदार कोण धरणार? चला, यामागची कायदेशीर तरतूद काय आहे ते सोप्या भाषेत समजून घेऊया. सगळ्यात आधी हे समजून घेऊया की हा माहिती आयोग इतका महत्त्वाचा का आहे. ही काही साधी सरकारी कचेरी नाहीये, तर माहिती अधिकार कायद्याची अंमलबजावणी करणारी ही सर्वोच्च संस्था आहे. आपल्या लोकशाहीतला पारदर्शकतेचा हा एक सगळ्यात महत्त्वाचा आणि मजबूत स्तंभ आहे असं म्हटलं तरी चालेल. आता या सगळ्याचा मूळ आधार काय आहे? तर तो आहे माहितीचा अधिकार अधिनियम 2005. हा तोच कायदा आहे जो प्रत्येक नागरिकाला सरकारी कामकाजाबद्दल माहिती मिळवण्याचा हक्क देतो. आणि याच हक्काचा अंतिम रक्षक कोण असेल, तर तो म्हणजे माहिती आयोग. आणि हो, ही गोष्ट लक्षात घ्या की हा आयोग अंतिम अपील प्राधिकरण आहे. आता याचा अर्थ काय? म्हणजे समजा एखाद्या नागरिकाला माहिती नाकारली गेली तर तो थेट आयोगाकडे दाद मागू शकतो. त्यामुळे सरकारी कामात पारदर्शकता आणण्याची प्रचंड शक्ती आणि तितकीच मोठी जबाबदारी या आयोगावर आहे. पण जिथे एवढे मोठे अधिकार येतात, तिथे एक मोठा प्रश्नही उभा राहतोच. काय होईल जर हेच रक्षक म्हणजे माहिती आयुक्त निष्पक्षपाती राहिले नाहीत तर? ही एक खूप गंभीर आणि विचार करायला लावणारी परिस्थिती आहे, नाही का? ज्यांच्यावरच पारदर्शकतेचं रक्षण करण्याची जबाबदारी आहे, तेच जर गैरवर्तन करू लागले तर मग काय? कायद्यात यावर काही उपाय आहे का? आणि याच प्रश्नाचं उत्तर दडलेले आहे माहिती अधिकार कायद्याचा कलम 14 मध्ये. खरं तर हे कलम म्हणजे अशा परिस्थितीसाठी कायद्यानं दिलेलं एक प्रकारचं संरक्षक कवचच आहे. यात माहिती आयुक्तांना पदावरून दूर करण्याची संपूर्ण प्रक्रिया सविस्तरपणे दिलेली आहे. तर यातला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कलम 14(1) नुसार आयुक्तांना पदावरून हटवण्यासाठी दोन मुख्य आधार लागतात. एक म्हणजे सिद्ध झालेली गैरवर्तणूक आणि दुसरी म्हणजे अक्षमता. आणि हो, ही कारणं सिद्ध होणं खूप गरजेचे आहे. त्याशिवाय प्रक्रिया पुढे जाऊ शकत नाही. अच्छा, तर ही प्रक्रिया नक्की चालते कशी? चला, टप्प्याटप्प्याने पाहूया. सगळ्यात आधी गैरवर्तणुकीचा किंवा अक्षमतेचा आरोप समोर येतो. त्यानंतर राष्ट्रपती ते प्रकरण चौकशीसाठी थेट सर्वोच्च न्यायालयाकडे पाठवतात. सर्वोच्च न्यायालय मग या प्रकरणाची सखोल चौकशी करून आपला अहवाल राष्ट्रपतींना सादर करतं आणि फक्त त्या अहवालाच्या आधारावरच राष्ट्रपती आयुक्तांना पदावरून दूर करण्याचा अंतिम आदेश देतात. म्हणजे बघा, ही किती काटेकोर आणि विचारपूर्वक बनवलेली प्रक्रिया आहे.
आता गैरवर्तणूक आणि अक्षमतेच्या चौकशी व्यतिरिक्त कायद्यात काही अशी ठोस कारणंसुद्धा दिली आहेत, ज्यांच्या आधारावर आयुक्तांना पदावरून दूर केलं जाऊ शकतं. आणि गंमत म्हणजे यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या चौकशीची गरजच नसते. ही कारणं अगदी स्पष्ट आहेत. उदाहरणार्थ, जर एखादे आयुक्त दिवाळखोर म्हणून घोषित झाले, तर त्यांना पदावरून दूर केलं जातं. तसंच नैतिक अधपतनाशी संबंधित गुन्ह्यासाठी दोषी ठरल्यास किंवा आपल्या पदावर असताना दुसरी कोणती पगारी नोकरी स्वीकारल्यास देखील हीच कारवाई होते. इतकंच नाही, तर शारीरिक किंवा मानसिक असमर्थतेमुळे ते काम करू शकत नसतील किंवा त्यांचे काही आर्थिक हितसंबंध असतील ज्यामुळे त्यांचे निष्पक्षपातीपणावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल, तर हे देखील त्यांना पदावरून दूर करण्यासाठी पुरेसं आहे. आता अनेकांना हा प्रश्न पडू शकतो की एखाद्या आयुक्ताला पदावरून दूर करण्याची प्रक्रिया इतकी क्लिष्ट आणि कठोर का आहे? तर यामागे एक खूप महत्त्वाचं कारण आहे, जे या आयोगाच्या मूळ उद्देशाशी जोडलेलं आहे. आणि हेच या सगळ्याचं सार आहे. ही जी कठोर प्रक्रिया आहे ना, तीच माहिती आयोगाच्या स्वातंत्र्याची सर्वात मोठी गॅरंटी आहे. विचार करा, जर आयुक्तांना कोणत्याही राजकीय किंवा बाह्य दबावाखाली सहजपणे पदावरून हटवता आलं, तर ते निर्भयपणे आणि निष्पक्षपातीपणे काम करू शकतील का? नाही. ही न्यायिक प्रक्रियाच त्यांना अशा दबावांपासून वाचवते. त्यामुळेच ही प्रक्रिया आयोगाची अखंडता आणि विश्वासार्हता टिकवून ठेवते. यामुळेच माहिती आयोग कोणालाही न घाबरता निष्पक्षपातीपणे काम करू शकतो आणि आपल्या सगळ्यांचा माहितीच्या अधिकाराचा एक खराखुरा संरक्षक म्हणून आपली भूमिका बजावू शकतो. तर जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. कायद्यातील ही जी गुंतागुंतीची वाटणारी प्रक्रिया आहे, ती आपल्या लोकशाही संस्थांचं स्वातंत्र्य खऱ्या अर्थाने कसे जपते आणि आपल्या हक्कांसाठी अशा कायदेशीर संरक्षणाचे नेमके महत्त्व काय आहे, यावर नक्की विचार करा.